मित्रांनो नमस्कार. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील आंधळी येथे आहे आणि आपल्यासोबत अ, इथले शेतकरी आहेत, त्यांच्याशी आज आपण संवाद साधतोय. त्यांनी ही फ्लावरची शेती आहे आणि याच्यामध्ये साधारणतः अ, साडेसातशे अ, रोपं लावली होती आणि आता बघू शकता की त्यांच्याकडे जी अ, फ्लावर आहे ते दोन किलोपेक्षा तीन किलो असा अंदाज आहेत. अ, किती रोपं लावली होती आणि अ, साधारणतः किती अ, दर मिळेल किंवा कसं उत्पन्न मिळेल?
साडेसातशे रोपं लावली होती.
हं.
त्याच्यात कमीत कमी साडेसातशे रोपात वीस वीस पंचवीस हजार रुपये होऊन जातील.
होऊन जातील.
हम्म.
क- किती दिवसात हे आपलं पीक आलंय?
हे तीन महिन्यात पीक आला.
तीन महिन्यात फ्लावर. अजून काय पिकं वगैरे घेता?
आप भाजीपाला, वा- वांगी, मिरची, टोमॅटो.
हा. बर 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 टोमॅटो.
हा.
ही म्हणजे साधारणतः आपली घरची शेत, तरकारी.
कांदा. हा, घरची घरची. हा, घरचीच.
बरोबर आहे. नो, अ, ह्यांच्या आपण फ्लावर शेतीला भेट दिली. ह्यांनी बघू शकता की अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, इथं उत्पन्न घेतलेलं आहे आणि ते फळं आहेत फ्लावरचे. आपण बघू शकता की अ, अतिशय चांगली क्वालिटी आली. त्यांनी फलटण इथले विडणी येथील एका रोपवाटिकेतून साडेसातशे रोपं आणलेली आणि यंदा त्यांना साधारणतः पंचवीस हजारापेक्षा जास्त उत्पन्न मिळेल. अ, अजून आपल्या महासंवाद मराठीवर यांची संपूर्ण मुलाखत टाकलेली आहे, तर अ, सगळ्यांनी Mahasanvad Marathi या यूट्यूब चॅनलवरती जाऊन त्यांची संपूर्ण मुलाखत बघावी हीच विनंती. त्यासोबत आपण Mahasanvad Marathi या इंस्टाग्राम पेजला आपण फॉलोअर नसं केलं तर फॉलो देखील करा. आपण या भागातल्या नवीन नवीन शेतकऱ्यांच्या मुलाखती देखील घेणार आहोत आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण डाळिंब असेल, अनेक इथले प्रगतशील शेतकरी आहेत आमच्या माण तालुक्यातले, यांच्या देखील व्हिडिओ करणार आहोत आणि त्यांच्या यशोगाथा ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून शंभर टक्के आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.